कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार कॅप्टन इंद्रजित गुजर यांच्या कराड येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते राकेश पवार यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यावेळी राजू पठाण आणि लवंडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत कराड दक्षिण मधील ही जी अस्तित्वाची लढाई आहे ती जनतेने हातात घेतलेली आहे आणि ते मला नक्कीच विजय करतील असा आत्मविश्वास कॅप्टन इंद्रजित गुजर यांनी व्यक्त केला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
नमस्कार. आज कराड दक्षिण मतदारसंघातील माननीय इंद्रजित गुजर साहेबांचं अ, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज आम्ही केलंय आणि आतापासून आम्ही आता ह्या कार्यालयातून आजपासून सर्व दक्षिणचे अ, कार्यक्रम इथून प- हे करणार आहे. तर सगळ्या कार्यकर्त्यांनी आता ह्या कार्यालयात येऊन अ, आपले जे काय असेल ते म्हणणं द्यावे आणि त्यानंतर आपण आपल्या कार्यकर्त्याचा प्रत्येक वार्डात, प्रत्येक अ, मतदारसंघात आम्ही आता आजपासून चालू करतोय.
स्वाभिमानी पक्षाचे शेतकरी संघटने आणि प्रहार या संघटनेचे उमेदवार माननीय श्री इंद्रजित गुजर दादा त्यांचं या कराड या ठिकाणी आज पक्षाच्या ऑफिसचं उद्घाटन आज सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केलेलं आहे. आजचा आजची सुरुवात आहे ते कराड दक्षिणच्या पूर्ण मतदारसंघाची या ऑफिसमधूनच सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की दादांना भेटण्यासाठी ऑफिस हे कायमस्वरूपी उघडं असेल आणि मतदारसंघाचा पूर्ण आढावा बैठक ज्या काय लेखाजोखा होईल त्या ऑफिसमधूनच होईल, असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज ऑफिसचं उद्घाटन केलेलं आहे. तर सर्वांनी या ऑफिसला भेट द्यावी ही विनंती.
शनिवार दिनांक, आज तारीख नऊ आहे ना, एक शनिवार नऊ तारीख दिनांक, आज महाशक्ती परिवर्तन आघाडीचं ऑफिस आज आपण इथं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि सर्व कराड दक्षिण कराड शहरातील सगळ्या लोकांची, जनतेची इथं आज इथं त्यांना सोय होईल. इथं येऊन आपल्या इथं इथं काय आहे की इथं आपण एक चार लोक आपल्या आपल्या ऑफिसमध्ये बसवलेले आहेत आणि इथून पुढं सगळं कामकाज कराड दक्षिणचं आणि कराड शहराचं इथून चालवलं जाईल. ज्या ज्या लोकांना इथं आपल्याला काय व्यथा मांडायच्या असतील किंवा आपल्याला काय काम असेल तर या ऑफिसमध्ये आम्ही येण्याची विनंती करत आहोत आणि आजपासून या कार्यालयाचं उद्घाटन आज झालेलं आहे घोषित करतो. मतदारांना आपण आवाहन केलेलंच आहे की आता आपण कराड दक्षिणची जी निवडणूक आहे हे आपण तुम्ही हातात घेतलेलीच आहे. मी पायरवरून उभा राहिलेलो आहे आणि तुमची शक्ती सर्व युवकांची, शेतकऱ्यांची, सगळ्यांची शक्ती माझ्या पाठीशी उभी तुम्ही करा आणि मला ह्या कराड दक्षिणमधून भरघोस मतांनी निवडून द्या अशी मी त्यांना विनंती करतो आणि सगळ्यांचा आशीर्वाद मला असावा आणि हे मी हे ऋण केव्हाच तुमचे मरेपर्यंत फेडू शकत नाही, पण मला आशीर्वाद तुम्ही दिला तर यातनं इतिहास घडेल कराड दक्षिणमध्ये.
मोठे बलाढ्य लोक आमच्या पुढे उभा राहिलेले आहेत, परंतु कराड दक्षिण आणि कराड जनतेतील जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला कुठलीही भीती नाहीये हे मला सांगू इच्छितो.